Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
No मी शुभम जाधव आपले एसव्हि ॲग्रो सोल्युशन या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण आज आलेलो आहोत नऊ फाटा वडगाव निंबाळकर इथे सस्तेवाडी इथे क कदम साहेबांची बाग आहे, पेरूचा प्लॉट आहे, अर्धा एकराचा प्लॉट आहे.
सस्तेवाडी.
त्या प्लॉटचे आपण एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर झालेला आहे त्याला आणि कशा पद्धतीने झालेला आहे ते आपण कदम साहेबांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार कदम, आपलं नाव?
नमस्ते. अ, मी केतन कदम, राहणार सस्तेवाडी. माझा अर्ध्या एकराचा प्लॉट आहे. अ, साडेसहाशे झाडं आहेत आणि
आपण काय अंतरावरती लागवड केली ती?
अ, आपण आठ बाय पाचवरती लागवड केलेली आहे.
लागण लागवड केली होती.
अ, जून दहा जून दोन हजार तेवीसची लागवड आहे.
व्हरायटी कुठली आहे पेरूची?
अ, तैवान पिंक व्हरायटी आहे.
तैवान पिंक आहे.
हां,
आपण एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे ह्याला साधारण कधीपासून आपण वापर करताय?
हो, केलेलं आहे. साधारणतः लागवड झाल्यापासून एक महिन्यानंतर, म्हणजे एक महिना लागवड झाल्यापासून करतोय वापर आपण आता.
बरं, आपण कशा कशा पद्धतीने काय काय वापरलं एसव्हि तंत्रज्ञानातलं?
आपण सुरुवातीला fifty nine K drip, mister micro ketone आणि फवारणीसाठी आणि ड्रीपद्वारे fifty nine K drip, sugar bun, हो, ड्रीपद्वारे वाढीसाठी आणि पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी पण केला.
हम्म याचा फवारणीसाठी वापर केला. त्यानंतर ह्याचा ह्याचा वापर ड्रीपद्वारे केला व झाडाच्या वाढीसाठी. त्या त्यानंतर पांढऱ्या पांढऱ्या मुळ्यांसाठी न्यूट्रिशन अपटेकसाठी fifty nine K drip sugar बनचा वापर केला.
हो, केला. हं.
त्यानंतर आपण बेसल डोसमध्ये आपण तीन महिन्याच्या छाटणीमध्ये आपण बेसल डोसचाही वापर केला.
हो, केला.
त्यामध्ये एसव्हि तंत्रज्ञान वापरलं.
हो.
त्यामध्ये काय काय वापरलं?
त्यामध्ये mister green, fruiter, canter, mister micro, sorry micro G अठराशे चाळीस वापरलं.
हे वापरलं आपण. त्यानंतर आपण निमॅटोडसाठी राव एस व्ही राऊंडर पीचाही वापर केला.
निमॅटोडसाठी हो, केलेलं आहे.
त्याचा रिझल्ट कसा वाटला आपल्याला?
राऊंडर पीचा पण वापर केलेला आहे, त्याचा रिझल्ट खूप छान आहे. मी आत्ता आपल्या जा बागेमध्ये एक सुद्धा निमॅटोडचं झाड नाही आहे.
एवढा अत्यंत प्रभावीपणे राऊंडर पीने काम केलेलं आहे.
प्रभावी राऊंडर.
ज्या आपण बेसल डोसमध्ये एस आर एफ टेक्नॉलॉजी बनवलेलं मिस्टर मायक्रोजी याचाही वापर केलेला आहे आपण, जे की खत एकशे वीस दिवसापर्यंत पिकाला लागू होण्याचं काम करतं.
हो हो, चालू होत राहतं.
त्यानंतर आपण बहार क कितव्या महिन्यात धरला? बागेचं वय काय असतं?
आपण आठव्या महिन्यात, म्हणजे सात महिने पूर्ण होऊन आठव्या महिन्यात आपण दहा फेब्रुवारीला छाटणी केली आणि हां, बहार छाटणी केली आणि छाटणी केल्यानंतर शेणखत, त्याच्यानंतर एस व्ही ॲग्रोचे बेसल डोस आपण भरला आणि त्याच्यानंतर बाकीचं ते मिस्टर मायक्रो किटॉन त्याचे स्प्रे आणि नंतर शुगर बन हे बाकी सगळे साईजसाठी सगळे सोडले.
छाटणी केली, बहाराचीच छाटणी केली आपण, छाटणी केली. हां. साईजसाठी वगैरे शुगर बन साईज बिल्डरचा वापर केला
हां, साईज बिल्डर वगैरे वापर केला.
वापर केला. साधारण आपलं हार्वेस्टिंग चालूच आहे.
हो, चालू आहे आता.
आत्ता बागेचं वय काय आहे?
आत्ता बागेचं वय आहे तेरा महिने. आता येणाऱ्या दहा तारखेला चौदा महिन्याची बाग आपली होईल, आत पूर्ण होईल.
पूर्ण पूर्ण होतील दहा दहा तारखेला. म्हणजे आपले बागेचं वय अतिशय म्हणजे कमी वयात सुद्धा आपण बागेचं व्यवस्थितपणे नियोजन करून हार्वेस्टिंग उच्च उत्पादनाकडे आपण वाटचाल कदम साहेबांना करून दिलेली आहे बागेची. आत्तापर्यंत आपलं किती हार्वेस्टिंग झालं?
गेल्या बहाराच्या मानाने समाधानी आहे आणि आठ महिन्याच्या बागेच्या हिशोबाने पण आपण चांगलं उत्पन्न घेतोय असं मला वाटतंय.
समाधानी आहे, उत्पन्न घेतोय. हम्म. आणि आपल्याला द दर काय भेटतोय?
आपल्याला दर सत्तर पंच्याहत्तर भेटतोय, आत्ता कमी झाल्यामुळे आत्ता साठ रुपयापर्यंत दर भेटतोय आपल्याला.
हां, दर भेटतोय आपल्याला. ठीक आहे. आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल एसव्ही तंत्रज्ञानाबद्दल?
मी तर शेतकऱ्यांना हेच सांगेल की अतिशय छान रिझल्ट आहेत निमॅटोडसाठी, बाकीचे फुटवे,
हम्म.
वाढीसाठी ह्याच्यासाठी खूप चांगला रिझल्ट आहे. आणि
मग मला असं वाटतं आपली पंच ह्या पंचक्रोशीत वडगाव निंबाळकरची आपलीच बाग असेल, पहिलीच बाग आहे आपली ऑर्गॅनिक.
हो, पहिलीच बाग आहे आपली ऑर्गॅनिक.
आणि पेरूची बाग तैवान पिंक किंवा इतर कुठली व्हरायटी असेल, पहिलीच पहिलीच पेरूची बाग आहे, पहिलीच बाग आहे.
हो, पहिलीच आपल्या परिसरामधली पहिलीच बाग आहे. जवळपास आत्तापर्यंत आपल्या बागेत तीन चार शेतकरी येऊन गेले, त्यांना पण आपण एस वे तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी आपण त्यांना हे केलेले, मार्गदर्शन केलेले.
हम्म. आपण दीड एकराची लागणही केलेली आहे नवीन पेरूची.
हो, नवीन पेरूची जी आहे ती एक एकराची लागण आहे.
हम्म. हम्म.
तो पण प्लॉट सहा महिन्याचा झालेला आहे, त्याची छाटणी झालेली.
हम्म.
बेसल डोस आता भरायचा राहिला आहे पावसामुळे, तो पण आता आपण भरणार आहे.
हम्म, हम्म. बर, आपण समाधानी आहात?
हो, समाधानी आहे. शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे, त्याच्यात काय हे नाही.
हम्म.
एक तिकडं फिरव, तिकडं फिरवा की म्हणजे प्लॉट येईल बाग.
धन्यवाद.
ते नाही तिकडं.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.